नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 13 ऑगस्ट सायंकाळचे साधारणतः 6 वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यानच्या काही पावसाच्या नोंदी झाल्यात. त्यात विदर्भाच्या उत्तरेकडील भागात हलका पाऊस झाला, पश्चिम विदर्भात हलका पाऊस झाला, उत्तर महाराष्ट्रात थोड्याशा हलक्या पावसाच्या सरी झाल्या, कोकण घाटात हलका पाऊस, मात्र मराठवाडा दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागामध्ये हवामान कोरडं होते, थोडासा अपवाद वगळला तर. यानंतर जर आपण पाहिलं की सध्याची स्थिती काय आहे हवेची, चक्राकार वारे पूर्व राजस्थानच्या आसपासच्या भागांमध्ये आहेत आणि यातूनच मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा अशा प्रकारे विस्तारला आहे. यासोबतच एक चक्राकार वारे इकडे श्रीलंकेच्या आसपास किंवा दक्षिण भारताच्या दक्षिणेकडे कोमोरिन रिजनच्या आसपास तयार झालेलं आहे आणि या चक्राकार वाऱ्यांच्या प्रभावाने दक्षिण भारतात पावसाचा जोर वाढला आहे. मात्र आपली किनारपट्टीची ऑफशोर ट्रफ जवळपास आता नाहीशी झालेली आहे आणि त्यामुळे राज्यातील पाऊस हा थांबलेला आहे. त्यासोबत ढगांची दिशा किंवा वाऱ्याची स्थितीसुद्धा आपल्या राज्यातील बदललेली आहे. मान्सूनच्या विपरीत स्थिती राज्यात आता पाहायला मिळत आहे. सध्या जर आपण पाहिलं की सॅटेलाईट इमेजमध्ये तर सातारा, सांगलीच्या काही भागांमध्ये किंवा इकडे पुण्याच्या काही भागांमध्ये स्थानिक पातळीवरती ढगनिर्मिती होऊ लागलेली आहेत. क्वचित कुठेतरी थोड्याशा मध्यम ते जोरदार पाऊस तरीही होतील, पण हा पाऊस खूप थोड्याशा क्षेत्रासाठीच राहील. किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा समुद्रात पावसाचे ढग दाटले, ते थोडेसे पूर्वेकडे होऊन थोड्याशा हलक्या पाऊस तरी काही ठिकाणी होतील. अमरावतीमध्ये सुद्धा थोड्याशा पावसाचे ढग आहेत, तेही खूप मोठ्या क्षेत्रावरती पाऊस देणार नाहीत. बाकी राज्यात आज कडक ऊन पाहायला मिळालेलं आहे, तापमान वाढलेलं आहे आणि थोडीशी आर्द्रता असल्यामुळे उकाडासुद्धा राज्यात हा वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. यानंतर जर आपण पाहिलं की उद्याची राज्यातील स्थिती काय राहील, तर उद्यासुद्धा राज्यात भंडारा गोंदियाच्या काही भागांमध्ये हा मध्यम गडगाटी पाऊस होऊ शकतो. बाकी नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, परभणी, हिंगोली, बीड, नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड या ठिकाणी जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगाटी पाऊस हा मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी होईल. सार्वत्रिक किंवा खूप मोठ्या क्षेत्रावरती पावसाची अपेक्षा नाही. कोकण किनारपट्टीलाही कुठेतरी हलक्या मध्यम पाऊस तरी राहतील, घाटात हलक्या पाऊस तरी राहतील. राज्याच्या इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज जरी नसला तरीसुद्धा स्थानिक पातळीवरती ढगांवरती थोडंसं लक्ष ठेवा. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये आपले इतकंच. हवामान विभागाचा अंदाज जर पाहिलं तर त्यानुसार हवामान विभागांची काही पावसाची शक्यता वर्तवली, त्यात धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, नांदेड आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. बाकी राज्यातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये क्वचितच कुठेतरी हलक्याशा पाऊस सरी होण्याची शक्यता हवामान विभागाने दिली. तर बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.